नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 5900 रुपये, कमाल दर भेटले आहे 6000 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 5950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 12 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6950 रुपये, कमाल दर भेटले आहे 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 129 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 3850 रुपये आणि सर्वात दर भेटले 3500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे भाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठून बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे तुमचा भाव हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.